ट्रेन the ट्रेनरच्या डे 1 आणि डे 2च्या बाबींमध्ये आपण चर्चा करूया. डे 1 मध्ये आपण काय केलं होतं, तर train the trainer using ChatGPT आणि AI tool या बाबतीत जे आपल्याला काम करायचं होतं त्याच्यासाठी आमच्याकडे सोल्युशन आहे असं तुम्हाला मी काल बोललो. त्याच्यामध्ये त्याला बाकीच्या सगळ्या आलेल्या आहेत हे पण आपण काल बघितलं. त्यानंतर आपण बघितलं होतं की आपण यापैकी कोणत्या तरी भूमिका या अगोदर केलेल्या आहेत. एक उद्योजक असेल, आपण एक लीडर असू, एक काउन्सिलर असू, एक टीचर असू, एक मार्गदर्शक असू किंवा वेगवेगळ्या बाबी आपण केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की त्यापैकी कोणत्या आपल्याला भूमिका स्वतःला करता आलेल्या आहेत आणि कशातून आपण जास्त पैसे मिळवलेले आहेत किंवा काय आपल्याला संधी, अपॉर्च्युनिटी होती. तर ते हे सगळं करताना वन मॅन आर्मी एकट्यानंच करणं आता खूप सोपं झालंय, हा पण पार्ट आपण बघितला होता. आणि याच्यानंतर आपण पार्ट सुरू केला होता की 1 लाख रुपये कमवण्यासाठी आतापर्यंत आपल्याला हे का नाही जमलं. आता हे का नाही जमलं याच्यामध्ये आपण बघितलं की एक व्हॉट आपल्याला फाइंड करता आला नव्हता, म्हणून आपल्याला अपयश आलं का. दुसरा प्रकार आपण बघितला की मला टेक्नॉलॉजीची भीती वाटते म्हणून मला करता नाही आलं का. तिसरा पार्ट बघितला की मला कोणाचा मार्गदर्शन मिळालं नाही योग्य किंवा माझ्याकडनं ते घेणं शक्य झालं नाही म्हणून मला सिस्टीम लावता आली नाही. त्याच्यानंतर आपण स्वतःचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी कमी पडलो का. पाचवी समस्या होती की कंटेंटच मला माहित नाही की मी माझ्या कोर्सचा किंवा माझ्या बिझनेसचा काय करावा म्हणून मग मला अडचण आली. सहावा पॉईंट बघितला होता की मार्केटिंगचं योग्य ज्ञान नसल्यामुळं माझ्याकडं तर कोर्स कंटेंट तयार केला किंवा बाकीच्या गोष्टी केल्या पण मला ते प्रेझेंट करता आल्या नाहीत, कारण ते माहिती नव्हतं काय करायला पाहिजे. त्याच्यानंतर फॉलो थ्रूचा अभाव होता की माझी मलाच आणखी एक चुकीचं पाऊल लक्षात आलं की कन्सिस्टन्सी नाहीये आणि म्हणून मला ते जमलेलं नाही. मग आता तुमच्या क्लायंटपर्यंत पोहोचण्याचा कुठल्याही प्रकारचा जर प्लॅन तुम्ही केला नव्हता तर मग तुम्हाला परफेक्ट प्लॅन इथं करून मिळेल. परफेक्शनच्या मागं न लागता जे झालेलं आहे ते आपल्याला छोटं छोटं एक एक पॅकेज तयार करून बाहेर दिलं गेलं पाहिजे होतं. मग आता जे तयार आहे ते वाढा या नियमाप्रमाणे आपण अख्खं करण्याच्या पाठीमागे जर लागलो होतो तर जेवढं आहे तेवढं कसं पुढं घेऊन जायचं किंवा अख्ख्या टप्प्यात अख्ख्या टार्गेटचे टप्पे तयार करायचे, तुकडे तयार करायचे आणि आपलं टार्गेट छोटं करायचं आणि त्याच्याप्रमाणे आपण पुढं कसं घेऊन जायचं हे पण याच्यामध्ये आपण बघितलं. त्याच्यानंतर आपण तुम्हाला याच्यानंतर सुद्धा काही अडचणी येणार होत्या, त्याच्यासाठी ट्रेन the ट्रेनरमध्ये AI tool आणि चॅट जीपीटी कसं काम करतं याबद्दल आज आपण त्याच्या पुढची चर्चा करणार आहोत. तर इथपर्यंत तुम्हाला क्लिअरिटी आहे का?